उद्धव ठाकरेंनी घेतला बदला, एकनाथ शिंदेकडे गेलेले पदाधिकारी आले माघारी. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का दिला. एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे पाचपाखाडी मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी तसंच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकाऱ्यांनी यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश पार पडला. यावेळी उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर टीका केली. धूळफेक केलेली आणि कट्टर शिवसैनिक हे परत येत असल्याचे ठाकरे म्हणाले. हवेत प्रदूषण आहे तसेच राजकारण आहे. काँग्रेस बरोबर गेलेले किंवा उद्धव ठाकरे यांच्या नावाची चर्चा करून धूळफेक करण्याचे काम यांनी केले, पण आज ते भाजपच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही. अजित पवार निधी देत नाहीत अशी अनेक कारणे ठाण्याची लोक देतात. मला शिव्या घालत होते. आज त्यांचे फोटो सोनिया गांधींसोबत आहे. ठाणे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. अबाधित राखण्याचे काम तुम्हाला करायचे आहे. सगळी लाचारी सत्तेसाठी सुरू आहे. नंबर 1 ला महत्व असते, नंबर 2 ला नंबर नसतं असं भाजप सरळ सांगतंय. तुम्ही शिवसेनेत होता तेव्हाची वट ठाण्यात आजही आहे, तो दरारा माहीत होता. भाजपचे कार्यकर्ते त्यांना मारत आहेत. तुम्ही शिवसेनेत होता तेव्हाची वट ठाण्यात आजही आहे, तो दरारा माहीत होता. भाजपचे कार्यकर्ते त्यांना मारत आहेत, पण हे हुक चूक करत नाहीत, याला लाचारी म्हणायचं का, असा प्रश्न विचारत ठाकरेंनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधला. शिवरायाचा पवित्र भगवा तसाच ठेवा, मशाल वेगळी ठेवा. भाजपने भगव्यावर वेगवेगळी चित्र लावून भाजपच्या लोकांची फसवणूक करते. मशाल ही छत्रपती शिवरायांची, बाळासाहेबांची, तुमची आहे.